नमस्कार, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. तुम्हाला आज वेगळं काहीतरी आणि तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारा हा तुमचा शिवाजी nanavare तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे पार्टी हॉल. तर ह्या पार्टी हॉलची वैशिष्ट्य अशी आहे, जर तुमचा वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, ॲनिव्हर्सरी असेल किंवा आईवडिलांचे लग्नाचा वाढदिवस असेल, आईचा बड्डे असेल, वडिलांचा बड्डे असेल, भावाचा असेल, बहिणीचा असेल, एखाद्या मित्राच्या मैत्रिणीचा असेल किंवा पार्टी असेल कुठली, तर त्याच्यासाठी आपण हा पूर्णपणे हॉल बनवतोय. आणि ह्या हॉलमध्ये तुम्हाला इतकं बेस्ट आणि गिफ्ट वस्तू मिळणार आहेत की अफलातून. गिफ्ट तर तुम्ही इथं आल्याच्या नंतर मिळणारच आहेत, पण त्याच्या अगोदर तुमच्यासाठी आपण इथं जर तुम्ही या ठिकाणी जर पार्टी करणार असाल तर तुम्हाला एक मेकअप त्याच पॅकेजमध्ये फ्री दिला जाणार आहे. पॅकेज फक्त 5000 रुपयाचं असेल आणि जर चौघजण जेवायला असतील तर चार लोकांचं जेवण देखील फ्री दिलं जाणार आहे. चार लोकांचं जेवण फ्री विथ मेकअप फ्री आणि प्लस एखादी गिफ्ट या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्हाला यायचं आहे पुणे सोलापूर रोड, जावजीबाचीवाडी, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या शेजारी. तर मला हेच सांगायचं आहे की एखादा जर होतकरू पुढं जात असेल आणि मराठी माणूस पुढं जात असेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ सगळीकडे पाठवा. उरुळी कांचनच्या शेजारीच आहे हे आणि एक फुल नाही फुलाची पाकळी आपण मदत करावी हीच माझी माफक अपेक्षा आहे. आणि तुम्ही या प्रिन्स पंजाबी ढाबा या ठिकाणी आपण हे सगळं बनवलेलं आहे. तुम्हा सर्वांना विनंती आहे, तुम्ही अवश्य या ठिकाणी या आणि तुम्हा सर्वांचं इथे स्वागतच असेल. फक्त 5000 रुपयामध्ये मेकअप फ्री. चला तर मग आपल्या प्रिन्स गुरुनानक पंजाबी ढाब्यावरती या आणि पार्टीचा आनंद घ्या, विथ जेवण देखील फ्री आहे. नमस्कार, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.
तर हे बघा, सामान आणून ठेवलेलं आहे. हळूहळू सजवायचं चाललेलं आहे. अख्खा हॉल सजवून घेणार आहे ते. रात्रीचं येतात हे करायला. हे एवढं केले, आता पलीकडचं तेवढं राहिलेलं आहे आणि भिंतीला वॉलपेपर वगैरे लावणार आहे ते, कारण कलर द्यायचं तर आहे. जसं म्हणाल तसं वॉलपेपर खूप छान छान भेटतात. तर ह्या चाललेलं आहे बनवायचं हॉल. आता काय त्यांच्या डोक्यात नवीन नवीन चालतं, काय करतात ते त्यांनाच कळत जाणं. तर अण्णा बघा कसे बसलेत, पैसे मोजतात पैसे. पैशांचा हिशोब चाललाय त्यांचा. देव इकडं होते, ते इकडं चेंज केले त्यांनी आता असं. आणि आतमध्ये त्यांचा चाललंय कांदा कटिंग करायचा. कामगार कोण असेल तर पटकन द्यावं, लय कामगार कमी पडतात आम्हाला. रात्रीचेच कामगार आहेत, दिवसाचे कामगार कमी आहेत.
ठीक आहे, चालेल.
तर का कांदा कटिंग केलेले आहे त्यांनी.
हां.
तर फोन आलाय त्यांना.
तयारी बघा, कसा राईस मस्तपैकी फुललाय का नाही छान तेवढा. कांद्याची.
एवढं लागतं, पहाटे 4-4:30 वाजेपर्यंत जेवण चालतं ना.
हा, त्यासाठी ना मस्तपैकी चिकन रस्सा बनवलेला आहे घरगुती पद्धतीने आपल्या. हा मटन असा रस्सा केलेला आहे आणि गिरवी आपल्या आचारी त्यांनी करून ठेवलेली आहे. आजची फ्रेश गिरवी आहे. तर आचारी कमी आहेत, रात्रीचे आचारी गिरवी बनवलेली आहे.
मी बनवतो.
कामगार कमी आहेत आणि आज बाई पण नाही आली, त्यासाठी मला बोलवलं किराणा घेऊन ये, मटेरियल घेऊन ये म्हणून. हा.
जर कामगार असत्याल तर कामगार द्या. माझ्याकडं कंप्लीट 12 ते 14 कामगार लागतात मला. वॉचमॅनसाठी आहे, वेटरसाठी आहे, आचारी काम करण्यासाठी आहे, महिलांच्यासाठी पण इथं भाकरी चपातीसाठी पण आहे. तर जर कोण असतील तर त्यांनी 100% संपर्क करा. संपर्कासाठी 9970807158 या नंबरवरती संपर्क करा आणि खरंच ज्याला कामाची गरज आहे त्यांनी या ठिकाणी येऊन सहकार्य करावे ही विनंती. घरच्या गत या ठिकाणी सगळं राहण्याची, खाण्याची, जेवणाची सोय आहे, त्याच्यामुळे कुठलीही काळजी नसावी.
तर चला मग आता मस्त चला, आता सगळं काम करून घेतलं माझ्याकडून, आता निघ म्हणतात, लवकर निघ लवकर.
विषय तो नाहीये. तो थांबायला का मला अजून बाहेर तसा अंधार नाही, मी म्हणतो अंधारच पडलाय.
मग हा नाही जाणार मी, चहा करून जाणार आहे पटकन. अवतार कसला झालाय माझा बघितला का? Cut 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 cut. मिरची कटिंग करायला लागले त्यांनी, कांदा कटिंग करते, त्यांना मिरची द्यायची. मगाशी मिरची आणली मी ह्याच्यात ठेवली. आत्ता तयारीला लागलं ना म्हणजे रात्री ऑर्डर पटापटा पटापटा देता येते. सगळं पटकन केले की ऑर्डर टाकायला येते. त्यामुळं कांदा मिरची सगळं असं त्यांचं त्यांचं जे लागेल ते कोथिंबीर बिथिंबीर चिरून ठेवायला लागतात. आणि आचारी संध्याकाळी येतात 9 वाजता, 6 वाजता त्यांची पाळी येत, रात्रपाळी दिवसपाळी. कामगार कमी असल्यामुळं थोडीफार आम्हाला मदत करावी लागते त्यांना, कारण त्यांना पण लोड पडतो ना म्हणून.
24 तास चालू, 24 तास.
24 तास हॉटेल चालू असतं, मग थोडीफार हे मदत करून ठेवतात. संध्याकाळी 8ला ते येतात, 8ला आले की उद्या सकाळी 8लाच जातात. त्यामुळे थोडीफार तयारी. दुपारचा आचारी नाही येत, म्हणून तुम्हाला सांगितलं कोण आचारी असलं तर मदतीला पाठवून द्या.
मदत करा.
तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा. आणि हॉल पूर्ण आपला झाला की मी तुम्हाला दाखवेल.